नवसाक्षरता व उल्हास कार्यक्रमाच्या अंतर्गत यावल तालुका पंचायत समितीच्या वतीनं हा या ठिकाणी स्टॉल मांडलेला आहे. या ठिकाणी आम्हाला यावल तालुक्याला विषय मिळाला आहे आपत्ती व्यवस्थापन व नवसाक्षरता. यामध्ये सरस्वती विद्या मंदिरानं या ठिकाणी हा प्रकल्प आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भात मांडलेला प्रकल्प आहे. त्याचबरोबर या ठिकाणी
यावल पंचायत समितीतर्फे जिल्हा परिषद शाळा जिल्हा परिषद शाळा जिल्हा परिषद शाळा पळसाळे, जिल्हा परिषद शाळा पाडळसे आपलं सर्वांचे स्वागत करत आहोत. आज आम्ही जो सादरीकरणाला जो विषय मांडलेला आहे तो आपल्यासमोर दिलेला आहे आणि एक छोटंसं बाहुली नाट्य आपल्यासमोर सादरीकरण.
नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसाळे, कल्पना देवीदास माळे.
नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाडळसे ज्योती गुलाबराव सने. आमचा विषय आहे आपत्ती व्यवस्थापन. आपत्त्या येतातच का? आपत्त्या येण्याचं मूळ कारण हे मानवाने निसर्गाचा जो समतोल ढासळवलेला आहे तेच आहे आणि तेच समतोलाचं दाखवलेलं आहे आपल्याला या नैसर्गिक जलचक्रामध्ये. हे ढासळल्यामुळेच या नैसर्गिक आपत्ती आणि या
मानवनिर्मित आपत्ती आणि त्याचं व्यवस्थापन करायचं असेल तर आपल्या ठिकाणी दिलेले हेल्पलाईन नंबर आहे. या आधारे आपण आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 अंतर्गत सर्व गोष्टीचं निरीक्षण करून आपल्या आवश्यक सर्व करू शकतो.